श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. बघा सकाळ सकाळी पूजा केली स्वामींची भक्तिताईंनी. गजरा दिलाय स्वामींनी भक्तिताईला घालायला.
स्वामींना मिठाई ठेवली होती छान छान. स्वामींनी मिठाई खाल्ली, स्वामींनी प्रसाद दिला मला छानसं.
काय दिला?
अष्टरचं फूल दिलं स्वामींनी. अजून स्वामींना स्ट्रॉबेरी ठेवली अजून स्वामींना, येल्लो आणि ऑरेंज कलरची.
हा दिले दिले, ह्या बरोबर त्यात पडलं का?
हां, येल्लो आणि ऑरेंज कलरची.
वा, स्वामींनी नैवेद्य ग्रहण केला.
मस्त.
आता तुम्ही बरेच जण विचाराल की ताई अशी पगडी द्या, पण काय झालं काय झालं भक्तिताई सांगा बरं सकाळची स्वामींची लीला.
ही पगडी स्वामींना घालायचं तर हार खाली, पण पगडी हार त्याला चिकटले आहे. स्वामी म्हणतात तसंच राहू देतो, छान दिसतो. स्वामींनी वेगळी फॅशन केली आहे जरा. आपण कशी आपल्यासाठी स्वतःसाठी खूप छान छान करतो ना, मस्त वेगळं काहीतरी आपण करतो जे सूटच होत नसतं, पण ते घातल्यानंतर पण खूप छान वाटतं. तसं माझ्या स्वामीने खूप छान, स्वामी म्हणतात असंच राहू दे.
सकाळी पगडी घालायला गेल्यावर स्वामींनी तो हार नाही खाली गाव जाऊ दिला.
पगडी घालायला घेतलं आणि स्वामीने हार तो खाली घालायला दिलाच नाही, तो वरती पगडीलाच लागला हार. आता म्हटलं राहू दे तसंच हार, मी ताईला बोलली राहू दे, छान दिसतोय, खूप वेगळं काहीतरी ट्रॅडिशनल लुक स्वामींसाठी. स्वामींना पण नटायचं असतं. आणि आज तर आपल्याला आज आपल्याला जुन्या वर्षाचं जुन्या वर्षाला निरोप द्यायचा आहे.
हे बघा स्वामी आई, भक्तिताईंची स्वामी आई. भक्तिताईला यायचं होतं परवा, पण ह्या घरी होत्या ना, ऑफिसमधून यायचं होतं, तर ह्यांना पण यायचंय. बघा कशा बसल्यात आई साहेब. खूप छान अशी पूजा आमची सकाळ सकाळी झाली.
आज आपल्याला खूप छान नामस्मरण करायचं आहे, आपल्या जुन्या वर्षाला निरोप द्यायचा आहे. नवीन व जुन्या वर्षात जे काही केलं ते सर्व स्वामींच्या चरणी ठेवायचं. स्वामींना सांगायचं आपण आज की स्वामी जुन्या वर्षात जे काही चुका झाल्या माझ्याकडनं ते तुम्ही पदरात घ्या. नवीन वर्ष आम्हाला सर्वांना सुखी ठेवा, सर्वांना चांगले आरोग्य लाभू दे, सर्वांच्या नोकरी कामात यश मिळू दे, त्यांची भरभराट होऊ दे. त्यासाठी आज आपण स्वामींचं नामस्मरण कर, जेवढं आज स्वामींचं नामस्मरण करता येईल तसं नामस्मरण करायचं. त्यांचा स्वामी चरित्र सारामृताचं पठण करायचं आज. आणि स्वामींकडे संकल्प करायचा की स्वामी ह्या दोन येत्या दोन हजार चोवीसमध्ये माझ्याकडनं तुम्ही खूप छान सेवा करून घ्या. तुम्ही आता खूप सेवा शिकला असेल ताईच्या सानिध्यामध्ये राहून, तर तेव्हा थोडं थोडं तुम्हाला कळतं. आता जेवढं तुम्हाला जसं माहिती होते तसं तुम्ही दोन हजार चोवीसमध्ये तुम्ही खूप छान स्वामींची सेवा करा. स्वामींकडनं स्वामींना सांगा की स्वामी माझ्याकडे तुम्ही सेवा खूप छानपैकी करून घ्या, असा एक स्वामींकडे संकल्प करा. आणि न चुकता दोन हजार चोवीसपासून पुढे तुम्ही तुमचं आयुष्य असेपर्यंत जोपर्यंत तुम्ही आहात तोपर्यंत खूप छानपैकी स्वामींची नित्य सेवा तुम्ही करा. त्या सेवेत कधी खंड पडू देऊ नका अशी स्वामींना प्रार्थना करा. स्वामींना स्वामींना सांगा तुम्ही की स्वामी दोन हजार तेवीस वर्ष जसं गेलं आम्हाला खूप कधी कोणाला चांगलं गेलं, आनंद जसं गेलं, कोणाला वाईट गेलं, ज्यांना वाईट गेलं त्यांच्या आयुष्यात खूप चांगलं होऊ दे. ताईला अमेरिकेला याय जायचा योग आलेला आहे. आता बघूया स्वामी काय चमत्कार करतात, काय लीला दाखवतात या नवीन वर्षामध्ये, बघूया आपण खूप छानपैकी. आणि खरंच म्हणजे तिथे जावं अशी माझी पण इच्छा आहे. तिच्या बऱ्याच इच्छा मी स्वामींकडे सांगितलेल्या आहेत आणि मला स्वामींचा प्रसाद पण दिलेला आहे. त्या हां सकाळी कोमलला आमच्या स्वप्न पडलं की ताई आमची अमेरिकेला गेली म्हणून, आणि खरं ते स्वप्न खूप पूर्ण होऊ दे. मी तर स्वामींचरणी खूप छान प्रार्थना करेन की स्वामींच्या ज्या काही मनोकामना आहेत, जे काही तिची इच्छा आहे, ते सगळ्या तिच्या इच्छा पूर्ण करायला तुम्ही तिच्यासोबत सदैव तुम्ही त्या तिच्या आणि तिच्या दा दादांच्या सोबत तुम्ही राहा, त्यांचं आरोग्य सुखी ठेवा. जे काही ती आज सेवा करताय, स्वामी सेवा करताय, त्या सेवेतून अजून स्वामी सेवेकरी घडू दे. आणि म्हणतात ना की खूप खूप त्यांना उदंड आयुष्य मिळू दे छानपैकी. आणि ठीक आहे, आज स्वामी माझ्या स्वामी
अमेरिकेला जायला विजा लागतो, पासपोर्ट लागतो, तो बनवला नाहीये.
सगळं सगळं स्वामी स्वामी सगळं करून देणार स्वामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी.
<laughs> आणि स्वामी काय करतील सांगता येत नाही.
अशी स्वामी आहे. स्वामींची लीला खूप अगाध असते, हे मला खूप पारायणामध्ये खूप समजलेलं आहे. स्वामी म्हणजे असं नाही आहे की फक्त आपण स्वामींकडे, हां आपण एवढं मात्र की आपण नुसतं स्वामींकडे सांगायचं नाही, आपण थोडी मेहनत पण करायची, कष्ट करायचे. कष्ट केले तर तसे स्वामी आपल्याला फळ देणार. तुम्ही कष्ट न करता तुम्ही जर असं बसून तुम्हाला स्वामी देणार नाही आहे, तुम्हालाच काय कोणाला देणार नाही, मलाही स्वामी देणार नाही, मलाही नोकरी करायला पाहिजे, सगळं करायला पाहिजे. मग तुम्ही कसंही करा, तुमचा पर्सनल बिझनेस करा, तुम्ही नोकरी करा, जे काही तुमचं असेल ते करा. पर्सनल बिझनेस मग नो नो नोकरी झाल्यावर तुम्हाला सांगितलं ताईने कशी से महालक्ष्मीची कशी सेवा करायची, काय करायचं ते आपण. लक्ष्मी कुंचनचा अनुभव मला तर खूप येतो. मला तर खरं मी खरं सांगते, म्हणजे मला सांगते, मी स्वामींच्या इथे उभी आहे, मला सकाळचं मला तर अजिबात मला वेळ भेटत नाही, मी संध्याकाळी करते. मी पण मी माझं कुंचन जसं आहे तिथे ठेवते, मी कुंचन ते उचलत नाही, म्हणजे दुसऱ्या दिवशी मी कुंचन तसं ठेवते. पण मला जशी सेवा तिची करता येते कुंचनची, ती मी संध्याकाळी साडेसात आठला गेल्याच्यानंतर मी सेवा करते. पण मी तिला सांगते की बाबा तू मान्य करून घे, कारण मी दमते, मी थकते, मला नाही सगळं जमत, पण जसं मला जमतं, जशी मला सेवा जमते, जशी मी कुंचनची मी ती सेवा करते. त्याच्या त्याला छानपैकी देवीला हळदीच्या पानाने हळ हळदीचं पाणी बनवते, कुंकवाचं अक्ष पाणी बनवणार, त्यात गुलाबजल टाकणार, त्याच्यामध्ये थोडंसं एक एक केशरचं हे टाकते मी, आणि त्याच्याने तिला अभिषेक करते. पण ते अभिषेक करता पण तिथे चेहऱ्यात हसू असतं ते खूप, आणि खूप ते छान वाटतं. तिच्या चेहरा एक ना अशी खळी आहे, ती मला आत आत पहिली दिसली होती, पण मला नंतर ती खळी दिसली होती तिच्या चेहऱ्यावरती अशी आहे ती. आणि छान तिची सेवा करते. मग तिला मोगरा अत्तर वगैरे मस्त लावते, तिला तिच्या आसनावरती बसवते छानपैकी. एका प्लेटमध्ये तांदूळ वगैरे घेऊन त्याला हळद कुंकू, त्याला अष्टदल क कमळ काढते, त्याच्यामध्ये देवीची मूर्ती स्थापन करते. तिला मोगरा अत्तर लावल्याच्या नंतर मग ते कुंचन जसं आपण विधिवत जसं आपण ते भरतो, त्याला हळद कुंकू त्याला हे करायचं, त्याच्यामध्ये थोड्या अक्षता टाकायच्या, मग त्याच्यामध्ये चांदीचा नारळ, कवड्या आहेत, पुन्हा गोमती चक्र आहे, लवंग आहे चांदीच्या, चांदीची फुलं आहेत, ते सगळ्याच्या तिची आवडती रत्न, स्वामी चां म्हणजे लक्ष्मीला चांदी ही ही खूप प्रिय आहे.
आपल्या आपल्या म्हणजे बजेटनुसार आपण घ्यावं, असं नाही की आपण सगळंच घ्यायला पाहिजे, पण त्यातलं फुल ना फुलाची पाकळी थोडं तर त्याच्यामध्ये चांदीची एखादी तरी वस्तू त्याच्या त्याच्यामध्ये असावी. जसं जमेल तसं तुम्ही बाकीच्या वस्तू तुम्ही नंतर घेऊ शकता. पण हां, मग तिच्या हां जसं आपल्याला काही पाहिजे असं मग आपण लक्ष्मीसाठी त्या गोष्टी आपण लक्ष्मीसाठी आपण केलं पाहिजे. म्हणजे आपल्या आर्थिक आव आवक वाढण्यासाठी. म्हणजे आपल्याकडे पैसा येतो पण तो पैसा म्हणतात ना की कुठच्या ना कुठच्या मार्गाने जातो, तो आपल्याला पण कळत नाही. कशी कधी औषध पाणी म्हणा किंवा कधी कोणाचं काहीतरी देणं आपलं बाकी असेल किंवा असाही तो जातो काहीतरी, तर तो आपली आर्थिक आव आवक वाढण्यासाठी, आपल्या नोकरी धंद्यात आपल्याला यश मिळण्यासाठी आपण ही लक्ष्मीची जी कुंचन सेवा, धनलक्ष्मी कुंचन सेवा जी आहे ती आपण करायची. आणि त्याचा खरंच त्याचा खूप फायदा होतो. म्हणजे मला त्याचा फायदा म्हणजे मला असं आज खूप फायदा झालेला आहे, त्याचा अनुभव आहे. पण तुम्ही म्हणजे असं म्हणतात ना, मी थोडक्यात सांगते, कोणाकडनं काही पैसे येणं बाकी होते ते त्या गोष्टी झाल्या आहेत किंवा अजून काही माझे म्हणतात ना मला माझे काही नोकरी कामात कुठे मला थोडंसं हे प्रॉब्लेम होते ते थोडेसे माझे प्रॉब्लेम सॉल्व्ह झाले आहेत. असं म्हणजे आहेत भरपूर मला अनुभव आलेले आहेत. पण म्हणतात ना मी जशी मला जमते तशी मी सेवा करते, कारण मला माझी नोकरी सांभाळून मला सगळं करायचं असतं. मला देवीने असं सांगितलं नाही की तू इथे बसून पूजा कर, तुला मी सगळं देईन म्हणून, असं नाही. पण मला मी जेव्हा दहा तास नोकरी करणार मला तेव्हा मी घरी येणार, त्याच्यानंतर मी तिची सेवा करणार. पण त्या सेवेत पण तिला समाधान वाटते, ती देते मला. कधी अनुभव तिचा काय असतो की छान तिला फूल घातलं ते फूल कधी पडणार, तिचा गजरा कधी घातला ते गजरा थोडासा वाकलेला किंवा काय असं ते चेहरा हसू असतं असं. कधी कुठेतरी मी पूजा केली की कुठे तिचा घंटानाद होत असतो, कुठे शंख वाजत असतो. म्हणजे असं ती मला दाखवून देते की मी आहे किंवा मला तुझी सेवा पोचली, सुपूर्त झालेली आहे, मान्य करते ती. म्हणजे खूप छान येतं दत्त. हां, आणि आपल्याकडे ज्या ताई आपल्या ज्या सेवा सांगतात त्या सेवा अशा मोठ्या नाही आहेत की तुम्हाला त्या ठिकाणी तुम्हाला खै पैसा खर्च करायचा आहे आणि काय तुम्हाला आणून ठेवायचं आहे त्याच्यात तुम्हाला सेवा करायची, असं नाही. जे तुमच्या घरामध्ये जे तुमचे देवस्थापन तुम्ही केलेलं असतं त्याच्यामध्ये एक प्राणप्रतिष्ठा असते, त्यांचीच फक्त एक छान प्रकारे पूजा करायची, मंत्र म्हणायचे. मंत्र म्हणजे कसं आहे, एक एक फूल, आता गणपतीचं असेल तर गणपतीला एक फूल घातलं ओम गंग गणपते नमः, बालकृष्णाला घातलं तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, आपलं विष्णू लक्ष्मीचा पण आहे ओम विष्णवे नमः, पुन्हा महालक्ष्मीचा आहे, तसंच व्यंकटेश स्तोत्र आहे. व्यंकटेश स्तोत्र ज्यांना पठण असेल त्यांनी व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं. मी माझं पठण झालं व्यंकटेश स्तोत्र, मी व्यंकटेश स्तोत्र नेहमी म्हणते, सकाळ संध्याकाळ माझं व्यंकटेश स्तोत्र असतंच. माझं पहिलं पठण होतं. महालक्ष्मीची पूजा करताना तिला महा महालक्ष्मी नमः अष्टक आहे, तिचं स्तोत्र आहे ते म्हणायचं. महालक्ष्मीची आरती करायची. आणि शिवशंकर आपलं शिवपिंडी असेल तर त्याला भस्म लावायचं, त्याला एक सफेद फूल व्हायचं आणि त्याला शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो किंवा ओम नमः शिवाय असं म्हणून त्याच्यात एक बेलाचं पान ठेवायचं छानपैकी. आपलं शंख असतो त्या शंखाला नेहमी त्याला नेहमी अष्टगंध लावायचं, त्याच्यात पाणी भरून ठेवायचं असं. पुन्हा कमळगट्ट्याची माळ असते त्याच्यावरती आपण नेहमी कमलात्मक मंत्र म्हणायचं, जर आपल्याला वेळ असेल तर तो म्हणायचा, किंवा ओम श्री महालक्ष्मी नमः आपण जो मंत्र म्हणतो महालक्ष्मी देवीचा तो म्हणायचा.
आठवड्यातनं एकदा ती तुपाच्या तुपामध्ये भिजवून ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी तिला छान पुसून काढायची किंवा थोड्या वेळ ठेवायची आणि नंतर तिला छान पुसून ठेवायची. अष्टलक्ष्मी दिवा आहे हा छानपैकी, ह्याची ह्याची छान पूजा करायची. ह्याला कधी हळदीचं लेपन करायचं किंवा अष्टगंधाचं लेपन करायचं, त्याला छान कुंकवाने वगैरे छान छान अलंकारित करायचं मस्त की, त्याच्यामध्ये वात ठेवायची छान मस्त की. पुन्हा आपले गजांत लक्ष्मी आहेत त्यांची पण छान पूजा करायची, कारण हे लक्ष्मीचेच आवडते आहेत म्हणून मग त्यांना पण फूल वगैरे ठेवायचं, त्यांना हळद कुंकू लावायचं छानपैकी. त्यांची दिवा आहे हा मंगल दिवा आहे, ह्याचीही पूजा करायची. ह्याला पण छान कधी कधी मी तर कधी ह्याला कधी ग अष्ट हळदीचे ले हळदीचे लेपन पण करते छानपैकी, फुलं बिलं मस्त घालते वगैरे असं. आणि मस्त छानपैकी अशी जशी आपल्याला जमेल तशी पूजा करायची, पण ती पूजा करताना त्यांना प्रसन्न वाटलं पाहिजे आणि आपल्याला पण प्रसन्न वाटलं पाहिजे की आपण तिची पूजा क त्यांची पूजा करतो यथासांग. आणि खूप छान असं मस्त आहे की वेळ भेटेल तसं सकाळी थोडंसं आपण जरा लवकर उठायचं, जरा आपण आपला आळस जरा थोडंसं बाजूला टाकायचं जरा, आणि सकाळी उठून पूजा करायची छानपैकी. सकाळी खरंच सकाळी पूजा केलेली खूप छान असते. मी तर पारायणामध्ये सकाळी साडेपाच पाच वाजता उठून पूजा करायची, इतकं छान प्रसन्न वाटायचं, म्हणजे असं की सगळे छान पक्ष्यांचा किलबिलाट असतो आणि त्याच्यामध्ये आपण घरात छान आपलं धूपमय सगळं वातावरण असतं, अगदी मन प्रसन्न होतं, खूप छान वाटतं. म्हणजे एक म्हणतात ना सकारात्मक शक्ती आपल्या ह्याच्यामध्ये आलेली असते खूप. हां, आणि सकाळी म्हणजे आपण सकाळी पहिलं आपण उठलो की पहिलं आधी जिथे आपण असतो तिथे पहिले स्वामींना आपण नमस्कार करायचा. स्वामींना सांगायचं की स्वामी रात्र जशी माझी खूप छान गेली, कालचा दिवस जसा चांगला गेला तसा माझा आजचा दिवस पण तुमच्या कृपेने खूप छान जाऊ दे, माझ्या सगळ्या मनोकामना तुम्ही पूर्ण करा, माझी जी काही आज कामं आहे ती सगळी माझी व्यवस्थित पूर्ण होऊ दे, तुम्ही माझ्या पाठीशी सदैव उभे राहा म्हणून असं सांगून आपण धरणी मातेला तिथे नमस्कार करायचा. कारण आपण तिच्यावरती शेवटी आपण उभे असतो, मग तिला पहिले वंदन करणं आपलं खूप गरजेचं असतं. तिला वंदन करायचं, मग उठायचं, स्वामींना शुभ स्वामींना येऊन स्वामींच्या इथे येऊन स्वामींना शुभ सकाळ म्हणायचं, गुड मॉर्निंग म्हणायचं असं. आणि तसं म्हटल्याच्यानंतर मग आपण आपली आंघोळ वगैरे करून यायची. आंघोळ केल्याच्यानंतर पहिला आधी देव पहिला पूजा करताना पहिला आपल्या आपल्या मस्तकावरती आपण हळदी कुंकू किंवा अष्टगंध आपण लावायचं. आता मी सगळंच लावते, भस्म पण माझं असतं, ते सगळं लावायचं. म्हणजे आपल्यामध्ये पण एक सकारात्मक शक्ती येते, आपल्याला पण अशी कोणाची वाईट शक्ती बाधत नाही किंवा खूप लोकांच्या नजरा पण आपल्याला लागत नाही. हे भस्म पण लावल्याच्या नंतर, अष्टगंधक लावल्याच्या नंतर. हां, मग सगळं जसं सकाळ आणि सगळं झालं आपण की छानपैकी चहा वगैरे स्वामींसाठी बनवायचा. मग स्वामींना मस्त की थोडंसं अत्तर वगैरे लावायचं, स्वामींना पण पुसून पुसून संपलं.
बस बस एक मिनिट, काहीतरी कॉल कॉल थोडा रेकॉर्ड होत होता कोणाच तरी. ठीक आहे. आता बघा भक्तांनी छान सेवा केली. आणि हे बघा स्वामी, सकाळीच भरपूर स्वामी आलेत बरं का आपल्या घरी.
खूप छान छान.
ते तुम्हाला लवकरच बघायला भेटतील. जवळपास एक सातशे आठशे स्वामींच्या आपल्याला मूर्ती आलेल्या आहेत. तर बघा खूप सुंदर अशी स्वामी चाललेले आहेत, त्यामुळे त्यांचं त्यांना पुसून त्यांची से पूजासुद्धा करायची आहे. कारण तो सर्वांना माहिती आहे, प्रत्येक देवीदेवतांची पूजा केल्याशिवाय मी पाठवत नाही मूर्ती, कारण सगळ्यांची इच्छा असते की माझ्या हातून स्वामींची पूजा करून ताई पाठवा. तसंच बघा भक्तीताई यांनी आम्ही सकाळपासून सेवा केली छानशी आणि आम्ही पाचला उठलो आहे.
पाचवाला उठलोय सकाळी. स्वामी सगळे चार वाजताच आपल्याकडे स्वामींच्या मूर्त्या आल्यात. थोड्याच वेळामध्ये तो व्हिडिओसुद्धा तुम्हाला बघायला भेटेल स्वामींच्या. तर हे स्वामी आहेत ते जाणार आहेत एका ताईंकडे, त्यामुळे त्यांची पूजा करायची, त्यामुळे त्यांचं मी स्वच्छ त्यांना पुसून वगैरे घेतलेलं आहे. त्यांना गंध लावायचं आहे, मंत्रपुष्पांजली करायची. आणि भक्तीताई बघा, ताईला गजरा दिलाय स्वामींनी सकाळ सकाळी. तर आम्ही बघा सकाळी छान अशी पूजा मांडली. भक्तिताईंनी जे काही नैवेद्य स्वामींना आणला होता तो स्वामींनी ग्रहण केला. बरोबर वाटीमध्ये फूल टाकलं आणि हे भक्तिताईंनी बघितलं. भक्तिताई
हो, खूप छान स्वामींनी छान प्रसाद दिला. असं आपण मनोभावे त्यांची पूजा केली, बरे ते छोटी असू दे काय असू दे, स्वामी सांगत नाही की माझी मोठी सेवा करा म्हणून, पण जेवढी आपण सेवा करतो ती मनोभावे सेवा करायची. माझी पण कधी सकाळी खूप धावपळ होते. मी तर स्वामींना खूप बोलते, स्वामी मला खूप आपल्याला आपल्याला ऑफिसला जायचं म्हणून सगळं झा बाकीचं आहे ते आपण संध्याकाळी आपण येऊन करूया. पण स्वामी मान्य पण स्वामी पण स्वामी मान्य करतात.
आणि बघा ही भक्तीची स्वामी आहे, भक्तिताईची स्वामी आहे बघा. भक्ती मला घेऊन चल पुण्याला, मला पण शीतलकडे यायचंय.
हां, माझ्या स्वामींना हां हे मात्र होतं, माझ्या स्वामींना त्यांना यायचं होतं, त्याच्यामुळे ते आले. त्यांना घेऊन आल्याशिवाय मी तर घरातनं बाहेर पडणार नव्हती. शेवटी माझं त्या दिवशी कॅन्सलच झालं आणि मला आजच कालच यावं लागलं मला. आता मी परवाच आली असती मी. पण छान माझ्या स्वामींना यायचं होतं, माझ्या स्वामींना पण देवघरात बसायचं होतं कदाचित, म्हणून स्वामी बोलले की मला पण तू घेऊन जा म्हणून, म्हणून मी स्वामींना माझ्या घेऊन आली. असं नाही मी त्यांचा
हं.
हे बघा अभिषेक आलेला, त्याला टीका लावलाय बघा स्वामींचा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ म्हणा अभिषेक.
श्री स्वामी समर्थ सर्वांना.
शीतलताई शिकवेल विसरतो.
नाही.
सगळ्यांना काय सांगशील? अरे तुला आवडतो सगळ्यांना. अभिषेकला बघून प्रसन्न वाटतं, छान वाटतं. हां
अं, सर्वांनी स्वामीगंध किंवा अष्टगंध हा रोज लावला पाहिजे का? तर याच्या मागचं कारण असं आहे की आपला आपली जी पण ऊर्जा आहे ती इथे केंद्रित होते. जर आपण गंध लावला तर आपला राग राग पण कमी होतो, कारण तो पण इथे केंद्रित होतो. आणि सो म्हणून अ- अ- माणूस श- अ, जास्त शांततेकडे वळतो टीका लावल्यामुळे रोज. तर सर्वांनी स्वामीगंध किंवा श्वेतगंध हा नियमित लावावा. हम्म. आणि अ, मला टीका लावायला आवडत नाही, पण अ, शीतलताईंनी बळच मला टीका लावलाय, कारण अ, मा मी म्हणजे शांत फोकसपणे काम करावं म्हणून.
छान काम करावं.
हम्म.
मग तू माझा भाऊ आहे ना, दिस is my rule.
हम्म. हम्म.
माझ्या रूलनुसारच तू राहायचं आता.
हो हो.
काय ते बघते त्याला बघ किती टिके लावलेत.
माझे खूप टिक्के असतात.
<laughs>
माझ्या टिक्क्याला कोणी म्हणणार पण नाही की इतके टिक्के लावते. मला एकदाच फक्त एकाने म्हटलं होतं की किती टिक्के लावतेस म्हणून. त्याच्यानंतर कधी त्या व्यक्तीने परत म्हटलं नाही की तू टिक्का इतके का लावतेस म्हणून.
टीका आवडतो का आता?
हां.
कसं आहे? आ अभिषेक आमचा स्वामीचा लाडका अभिषेक आहे.
अम,
थांब, स्वामींना बोलवून आणते, थांब.
बोलवा.
बोलू का?
हां.
स्वामी या ओ, अभिषेक बघा काय म्हणतोय. आलेच, थांब तुला आता दाखवतोच स्वामी.
हम्म.
स्वामींना आणि प्रसाद घेऊन ये उद्या. अभिषेकची आई आलती काल, तुम्हाला सांगायचंच राहिलं, व्हिडिओ करायचा होता. अभिषेकची आई आहे ना, ती खूप छान आहे बरं का, सुंदर आहे, छान आहे. अभिषेक सारखी नाही आहे, छान आहे. आज ते बागाचा.
छान.
मग मग आई काय म्हणली?
मी काय वाईट केलं तुमचं? आई काही नाही, म्हणजे छान वाटलं भेटून.
मस्करी केली रे अभिषेक तुझी. हा सारखं तुझ्याशिवाय करमत नाही ना, तू नाही आलाय करमत नाही.
हां.
मग सगळे म्हणतात अभिषेक एकदम शांत पोरग आहे, गोंडस आहे.
शीतलताई आईंच मम्मी समोर भरपूर कौतुक करत होते.
<laughs> मग तू आहेसच ना गुणी आणि गोड मुलगा.
हा, मग मग मम्मी जेव्हा नसती तर तुम्ही मजा घेत असता माझी सारखी.
हा मग लाडका भाऊ आहेस ना आमचा.
काम नाही करत, काय नाही करत, आणि मम्मी समोर खूप गुणी आहे, खूप काम करतो.
अरे गुणी आहे, छान आहे, छान आहे. अभिषेकच्या आजीचा पण एकदा आपण व्हिडिओ करू. हाय अभिषेक, आजीचा आजीसोबत व्हिडिओ करायचा सगळ्यांना.
हा चालेल.
या भक्तीत आहेत अभिषेक. आता बघताय तुम्ही आहे ना, तीन दिवसात बघा कसा काम करतोय.
हम्म. हम्म.
हां, आता कशी माझी मस्करी करतो बघा, सारखा मला नाही का असा हे करत असतो, सारखा चिडवत असतो बघा.
हम्म.
तर असा हा आमचा स्वामी परिवार आहे. आम्ही स्वामींच्या परिवारातले किंवा आम्ही एक फॅमिली आहे. जसं की अभिषेक असेल, भक्तीताई असेल. आणि बघा प्रत्येक गोष्ट आम्ही म्हणतो, ए सांगू का स्वामींना, थांब स्वामींना सांगतो. म्हणजे आम्ही आमच्यामध्ये स्वामींना अनुभवतो किंवा आपण कसं म्हणतो, ए आईला सांगू का, पप्पांना सांगू का, तसं अगदी आम्ही म्हणतो आता थांब तुझं नावच स्वामींना सांगतो. म्हणजे स्वामी म्हणजे आमच्या घरातले एक फॅमिली मेंबर आहेत, आमच्या घरातले वडीलधारे व्यक्ती आहेत. तर सगळ्या गोष्टी ह्या स्वामींपासून होतात आणि स्वामी जवळच जाऊन संपतात. तर बघा कसा बोलतोय, ओ मी काय तुमचं वाईट केले, मला शीतलताई गोड बोलत नाही, मग मी गोड आहे, कसंही लहान आहे, मस्करी खूप चालते बरं का. आणि खरंच खूप छान असं स्वामींची कृपा म्हणून एवढा चांगला मुलगा मला भेटला अभिषेकसारखा. जसं की भक्तीताई भेटली स्वामी सेवेतनं, यूट्यूबवरती ओळख झाली आणि कोण कुठल्या पण त्या बघा प्रत्येक वेळी माझ्या मदतीला अगदी सख्या बहिणीसारख्या धावून येतात बरं का. तर असं कार्य आहे त्यांचं. भक्तीताई छान असंच भक्तीताई सेवा करताय स्वामींच्या. सकाळ सकाळी भक्तीताईने बघा मी स्वामींना छान सजवलं, स्वामींना छान पगडी घातली. तसंच बघा स्वामींना नैवेद्य दाखवला भक्तीताईने, म्हणजे त्यांनी ती मिठाई आणली होती ती खाल्ली स्वामींनी. मग तर म्हटलं स्वामींनी आणलेली मिठाई सगळे म्हणतात की भक्तीताई बघा बघा दिसतंय का, दिसतंय दिसतंय दिसतंय.
श्री स्वामी समर्थ. हम्म.
तर बघा स्वामी सेवेतनं भक्तीताई भेटली आणि भक्तीताईला लई सांभाळावं लागतं अहो, काय सांगायचं तुम्हाला.
असे मी स्वामींसाठी काहीतरी आणलंय, दाखवायचंय.
हां थांबा थांबा तुम्हाला शॉपिंग पण दाखवू.
हम्म. हे अं, हे मी आणले ताईसाठी छानशा बांगड्या, असं की मला खूप आवडल्या होत्या, मग त्या आणल्या मी ताईसाठी मस्त. आणि हे एक मी ताईसाठी आणलं आहे छानसा हार आणला आहे असा संक्रांतीला घालायला खूप छान.
हार आणलाय बघा, संक्रांतीला घालू.
आता संक्रांती येईल मस्त की मग तो घालायला. आणि त्याच्यानंतर स्वामींसाठी आणलं होतं मी.
स्वामींसाठी पण आणले. थांबा थांबा,
मला ॲक्च्युली वेळ नव्हता ना, तर मी स्वतः स्वामींना छान वस्त्र शिवणार होती, पण इतका मला वेळ नव्हता. पुढच्या येईल तेव्हा मी स्वामींना छानपैकी माझ्या हस्ते छानपैकी छानपैकी मी शिवणार.
हिला पण शिवणकाम येतं बरं का भक्ती ताईला. खूप छान छान तिने फेटे बनवले, पगडी बनवली.
हां, आता हे हा मी छानपैकी स्वामींना मस्त हार आणला, ठुशी आणली आहे स्वामींना. स्वामी त्या संक्रांतीला वगैरे घालतील स्वामींना पण छानपैकी घालायला मस्तपैकी. आणि खरं ह्याची म्हणजे असं नाही ह्याची फिनिशिंग पण जात नाही, कारण मी माझ्या स्वामींसाठी मी घेताना चांगलीच वस्तू घेणार मी. हां, मला हे आवडलं खूप छानपैकी असं.
कसं आहे आमची भक्तीताई कशी घेऊन आली भेट, बघितलं का?
तर मी स्वामींसाठी एक छानशी ठुशी आणलेली आहे.
हा,
असं कोणाला हवी असेल तर नक्की सांगा, मी नक्की आणून देईन, पाठवून देईन मी ताईकडे.
स्वामींसाठी कोणाला हवे असेल तर सांगा, भक्तीताई पाठवून देईल.
स्वामींसाठी कोणाला हवी असेल तर मला खरंच सांगा, मी पाठवून देईन स्वामींसाठी. म्हणजे आपण नवरात्रीमध्ये म्हणा किंवा आता संक्रांतीमध्ये म्हणा किंवा तुम्हाला स्वतःसाठी जरी हवी असेल तरी पण मला सांगा ही. फक्त त्याची किंमत मला विचारू नका. हां, तुम्हाला पाहिजे असेल तर मी नंतर सांगेन की तुम्ही ताईला विच सांग विचारा सांगा की अशी हवी असेल तर.
बरं बघा भक्तीताई कशा छान बांगड्या घेऊन आली,
आणि ह्या बांगड्या पण आहेत, ह्या पण खूप छान आहेत असं.
मी घालून दाखवते.
मला खूप मला ही ठुशी आवडली भरपूर स्वामींसाठी माझ्या. मस्त ठुशी आहे, ह्याला फिनिशिंग पण खूप छान आहे, मस्त फिनिशिंग आहे एकदम.
छान आहे.
अशी छानशी ठुशी माझ्या स्वामींसाठी.
तर बघा भक्तीताई गिफ्ट घेऊन आले. मागच्या वेळी पण बघितलं ना तुम्ही, तोरण आणलं होतं, स्वामींचे दिवे आणले होते डिझाईनचे छान छान, स्वामींना पंत्या भरपूर काही घेऊन आले होते. प्रत्येक वेळी गिफ्ट घेऊन येते. तर बघा अशा ह्या भक्तीताईंनी बांगड्या आणलेल्या आहेत.
आणि मी क्लिप आणला होता एक, कुठे गेला?
आणि क्लिप मी घातलाय, क्लिप क्लिप घातलाय.
हां, क्लिप तिला मी आणलं एक छानपैकी. हां, क्लिप तिला मी तिला दिलं आहे, तो तिने लावला क्लिप छानपैकी. मला खरंच मला स्वामींसाठी वस्त्र शि शिवायचे होते, पण मला नाही वेळ भेटला मला, कारण मला लवकर यायचं होतं ते, म्हणून मला तीन दिवस मला सुट्टी आहे म्हणून.
आणि आज नाही का भक्तीताई स्वामींसाठी इडलिंबाचं छानसं लोणचं बनवणार आहे, ते तुम्हाला रेसिपी बघायला मिळेल.
हां, आज स्वामींसाठी लोणचं बनवायचं आहे. हां, लोणचं बनव स्वामींसाठी. आणि आज आज खूप नामस्मरण करायचं आहे, कारण आज नवीन वर्षाचं उद्या स्वागत करण्यासाठी आपण हां आपण आपलं खूप छानसं आज आता आज नवीन जुनं वर्ष संपणार आहे दोन हजार तेवीस.
खाली बसा, खाली बसा, दिसत नाही.
मग आपल्याला नवीन वर्षामध्ये खूप छानसं स्वामींचं करायला आपण त्यांची सेवा नित्यसेवा करायला आपण स्वामींकडे आज खूप नामस्मरण करायचं, कारण आज प्रत्येक केंद्रामध्ये मठामध्ये आज दोन हजार तेवीसमध्ये सेवा आहे आजची, ती पूर्ण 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 स्वामी चरित्र सारामृताचं पठण आहे, पूर्ण स्वामी चरित्र एकवीस अध्यायाचं पठण आज आहे.
सेवा आहे स्वामींची, नामस्मरण असेल, स्वामी सारामृत चरित्र अध्याय असतील. आणि थांबा, ह्या वर्षी प्रत्येकाने एक संकल्प करायचा की माझ्याकडून जेवढे होईल तेवढं मी अन्नदान करेल किंवा तेवढी स्वामी सेवा स्वामी घडवून घ्या.
आणि
आणि ह्या वर्षीचं जे माझं ह्या वर्षीचं जे काय म्हणतात नवीन वर्ष आहे ते खूप सुखी समाधानी आणि चांगल्या सत्कर्मासाठी स्वामी माझा ह्या वर्षीचा जो काय आहे बाबा राहिलेले जे काही कर्म प्रारब्ध तो भोगून घेऊन मला चांगलं कार्य करण्याची बुद्धी द्या आणि तुमचे माझ्याकडून होईल तेवढे जास्तीत जास्त माझ्याकडून सेवेकरी घडवून घ्या, अशी स्वामी माऊलीला तुम्ही प्रार्थना करा आणि छान अशी स्वामींची तुम्ही सुद्धा सेवा करा, संकल्प करा.
हां, तुम्ही पण संकल्प करा, तुम्ही पण छान छान सेवेकरी जमा करा.
तर ह्या वर्षी बघा माझ्या संकल्पामध्ये मी बाहेर चालली आता अमेरिकेला.
हां, <laughs> तिला स स्वप्न पडलेलं आहे ते छानपैकी, म्हणजे तिच्या आमच्या कोमलला पडलं स्वप्न. आता बघूया स्वामी माझे किती स्वप्न पूर्ण करतात.
करता येत नाही, आमचाच भारत छान आहे स्वामी, त्यामुळं बघू.
त्याच्यासाठी खूप काही प्रोसिजर आहे, ते आपण आपण करूया. आपण आपण एक दिवस फिर फिरूया. स्वामी म्हणतील की अरे तू मला घेऊन जातेस ना मलेशिया, जर्मनीला, चल ना तू पण एक दिवस चल माझ्याबरोबर,
हां, स्वामी जातात ना, मलेशियाला गेले, जर्मनीला गेले, ऑस्ट्रेलियाला गेले, मग स्वामी मला तू पण चल माझ्यासोबत.
असं आहे ना. हो ना, मग स्वामी पण असं ना, अगं तू मला एकटीला सोड, एकटीला हे करतेस, तू पण एक दिवस माझ्यासोबत चल. बघूया आपल्याला स्वामी आपल्याला किती आपले करू पूर्ण करतात.
जाऊ जाऊ,
आता माझी एकच फक्त इच्छा राहिली गिरनार, बघूया आता दत्त महाराज माझी पूर्ण कधी इच्छा पूर्ण करतात. पण मग मी जायची माझी इच्छा आहे खूप, आणि मी ते माझं स्वप्न पूर्ण करणार दत्त महाराजांचं, कारण मला तिथे जायचं आहे.
होईल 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 होईल.
मला म्हणजे खूप वर्षापासूनची इच्छा आहे ती.
बघा सगळ्यांशी बोलायला भक्ती ताई थांबतच नाही. विचार करा, तुम्ही सगळे भेटलं ही किती गप्पा मारेल तुमच्याशी, म्हणून तुम्हाला सगळ्यांनी हिला भेटू देत नाहीये, कारण ही थांबत नाही अजिबात.
हां, एवढं मात्र आहे मी खूप. हां
पाचला उठल्यापासून चालूच आहे गप्पा, चहा, पूजा.
हां, माझं आज मी लवकर उठले, मी आज मी हां आज मी लवकर उठली, म्हणजे आज रविवार असून म्हणजे असून पण मी लवकर तसं पण मी लवकर हां मग मी उठते.
स्वामीने उठवले बरं का, भरपूर स्वामींच्या मूर्ती आल्यात ना सकाळी पाच वाजता, तर स्वामीने उठवले,
हां, आणि स्वामीच्या मूर्ती आले ते म्हणजे माझं नशीब, म्हणजे मी स्वतःला खूप भाग्यवान समजते की मी आले आणि स्वामी मला एवढे स्वामी मला तिथे बघायला भेटले. आता खूप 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 स्वामी आले आहेत सगळीकडे, आनंद झाला मला.
आनंद झालाय.
सगळीकडे स्वामी स्वामी, सगळीकडे स्वामी स्वामी, असं छानपैकी. मला तर अजून एक असं वाटतं की अजून एक घ्यावी मूर्ती आणि आपली घरी घेऊन जावी स्वामींसाठी, खूप स्वामींसाठी मी वेडी आहे स्वामींसाठी खूप खूप.
सगळ्या स्वामींच्या मूर्त्या घेणार भक्ती ताई. <laughs> तर बघा आधी माया आता त्या शक्ती त्यांच्याकडून आपल्या घर देवघरात बसल्यात.
हां, हे तर माझ्याकडे आहेच.
मोठी स्वामींची आपल्याकडे मूर्ती घेतली, छोटी पितळी मूर्ती आहे, दत्त महाराज आहे, तुळजाभवानी आहे, भगवान विष्णू आहे, म्हणजे कुठले देव नाही त्यांच्या देवघरात.
नाही असं नाही, फक्त आता फक्त बालाजी फक्त माझ्या त्यात राहिलेत.
तिला आता बालाजी घ्यायचे
हां, बस ते एक मला फक्त घ्यायचं आहे.
आणि ती खरेदी करायला आली बरं का, खूप मोठी शॉपिंग करणार आहे.
हां, मी माझी शॉपिंग माझी आहे थोडीशी.
तो तुम्हाला ब्लॉग बघायलाच मिळेल की काय काय भक्ती त्यांनी शॉपिंग केले.
हां, मी घेणार.
तर चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
पुन्हा एकदा छान अशा व्हिडिओमध्ये आणि नामस्मरण रात्री खूप करायचं जास्त, नवीन वर्षावरती आपण छान असं नामस्मरण करू.
हां, आपण नामस्मरण घ्यायचं आहे आज रात्री घ्यायचं नामस्मरण. हां, म्हणजे आपण नवीन वर्ष कसं आपण की आपलं पार्टी करतो, आपण हे करतो, पण तेच आजचा दिवस आपण ते न करता आज आपण स्वामींसाठी म्हणजे स्वामींच्या सेवेत आपल्याला रुजू होण्यासाठी आपण आज त्यांचं ना नामस्मरण करायचं आहे. आपल्या जुन्या वर्षात जे काही आपलं दुःख झालं, जे काही दुःख झालं आपल्याला किंवा जे काही संकट हे सगळं आलं किंवा आपल्याकडे काही चुकलं असेल तर आपण स्वामींकडे ती क्षमायाचना करायची की स्वामी माझ्याकडे या दोन हजार तेवीसमध्ये माझ्याकडनं खूप काही चुकलं आहे, खूप काही चुका झालेल्या आहेत, तर तुम्ही पदरात घ्या आणि दोन हजार चोवीस हे येतं वर्षामध्ये माझ्याकडनं तुम्ही खूप छान सेवा करून घ्या, या सेवेमध्ये कधी खंड पडू देऊ नका.
जुने
आणि जसं मला मीही प्रयत्न करेन की माझ्याकडून खूप छान छान से स्वामी सेवेकरी घडावे, त्यांच्याकडनं पण खूप छान पूजा व्हावी सगळं. आणि एक असा एक अनुभव आहे की जो खूप माझ्या आयुष्यामध्ये आत्ता एक आठवड्यापूर्वी आलेला आहे.
तुम्हाला संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये सांगतील भक्तीताई.
पण पण तो मी माझी गुरुमाऊली एक आहे, त्यांना विचारूनच मी हा हा शेअर करणार, कारण हा एका एका व्यक्तीच्या आयुष्यात घडलेला आहे तो. आणि असं आहे की जेव्हा ते मला सांगणार, जेव्हा स्वामी त्यांना स्वामी जेव्हा मला सांगणार ना तेव्हाच मी हा शेअर करणार. म्हणजे असं नाही तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, कारण कसं की मला कुठून तरी येतात संकेत येतात की तू सगळे अनुभव तुझे हे करू नको. कारण कसं असतं की जेव्हा त्यांची इच्छा असणार ना की तू हा अनुभव समोरच्याला सांग, तेव्हाच मी हा अनुभव सांगणार. पण हा अनुभव इतका आहे ना की म्हणजे मी आता सांगू शकत नाही त्या अनुभवाचं काय आहे ते म्हणून. पण आज मला जर त्यांनी मला सांगितलं ना, परवानगी दिली ना, तरच मी तुम्हाला हा अनुभव सांगणार. तुमच्या अंगावर नक्कीच काटा उभा राहणार, असा हा तो अनुभव आहे माझा.
चला सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.
तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.